आजचा नवा दिवस, नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे गुरुदक्षिणा. काय नाव आहे कथेचं? पूर्वीच्या काळी आश्रम पद्धत होती. आश्रम शिकण्यासाठी मुलं किंवा विद्यार्थी, शिष्य गुरुच्या घरी शिकायला जायचे. आणि गुरु कुठे असायचे? आश्रमामध्ये. जंगलामध्ये काय असायचा? आश्रम असायचा. मोठमोठी वडांची झाडं असायची आणि त्या वडांच्या झाडाखाली त्या पर्णकुट्यामध्ये विद्यार्थी काय करायचे? शिक्षण घ्यायचे. काय करायचे? शिक्षण घ्यायचे. असंच मग एका आश्रमामध्ये विद्यार्थी शिकायला होते, त्यांचं शिक्षण पूर्ण झालं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पूर्वी अशी पद्धत असायची, ज्यावेळेस विद्यार्थी आश्रमामधून शिक्षण घेऊन आपल्या घरी परत जायला निघायचे त्यावेळेस गुरुदक्षिणा द्यायची. काय द्यायचे? आपण गुरूंची उतराई व्हावं म्हणून गुरूंना काहीतरी दक्षिणा द्यायची. मग जेवढे शिष्य होते त्या शिष्यामधला बऱ्याच जणांनी गुरुजींचे आशीर्वाद घेतले, दर्शन घेतलं, त्यांना गुरुदक्षिणा दिली. पण त्यामधला एक शिष्य असा होता, तो खूप गरीब होता. काय होता? त्या शिष्याचं नाव होतं जीवक. काय नाव होतं? जीवक असं नाव होतं त्याचं. तो खूप गरीब होता आणि तो हताशपणे बसला होता, कारण की त्याच्या मनामध्ये खंत होती की या सगळ्या शिष्यांनी आपल्या गुरुला गुरुदक्षिणा दिली, मी माझ्या गुरुंना काहीच गुरुदक्षिणा देऊ शकत नाही माझ्या परिस्थितीमुळे. गुरुजींनी त्याला बोलावून घेतलं आणि विचारलं, का रे तू उदास काय आहेस? म्हणे, अहो गुरुजी, मी खूप गरीब आहे, माझ्याकडे आपल्याला देण्यासारखं काहीच नाही हो, त्यामुळे मला खूप वाईट वाटतंय. गुरुजी म्हणे, अरे राहू दे, तुझी परिस्थिती नाही, काही अडचण नाही, तुझी गुरुदक्षिणा मला मिळाल्यासारखी आहे. तो म्हणे, नाही गुरुजी, मला आपल्याला काहीतरी द्यावंच वाटतंय, पण माझ्याकडे नाहीये. गुरुजी म्हणे, एक काम कर, तुला मला गुरुदक्षिणा द्यायची ना, तू आता इथून जा आणि मला झाडाची 4 पानं आणून दे, पण ते झाड असं पाहिजे की त्या झाडाचा काहीच उपयोग होत नसलेला पाहिजे. काय सांगितलं? त्या झाडाचा काहीच उपयोग होत नसलेला पाहिजे, अशा निरुपयोगी झाडाची 4 पानं मला आणून दे, तुझी गुरुदक्षिणा मला मिळाली.
आणि मग हा जीवक तिथून निघाला. प्रत्येक झाडाजवळ गेल्यानंतर लिंबाच्या झाडाजवळ गेला, लिंबाच्या झाडाचा उपयोग आहे, पित्तावरती कामाला येतं, औषधाला कामाला येतं. तुळस बघितली, हिरडा बघितला, बेरडा बघितला, पिंपळ बघितला, आंबा बघितला. आणि प्रत्येक झाडाचा विचारायचा, या झाडाचा काय उपयोग दुसऱ्यांना विचारायचा आणि त्याची नोंद करून ठेवायचा. असं त्यानं 3 वर्ष केलं. किती वर्ष केलं? 3 वर्ष त्याने या पृथ्वी तलावर असणाऱ्या जेवढे झाडे जंगलामध्ये या सगळ्या झाडांचा अभ्यास केला आणि कुठल्या झाडाचा पानाचा काय उपयोग होतो हे त्याने जाणून घेतलं, शिकून घेतलं. एवढं मोठं पुस्तक तयार झालं त्याचं. आणि ते पुस्तक घेऊन शेवटी हताश होऊन निराश होऊन गुरूंकडे आला आणि गुरूंना म्हणाला, गुरुजी मला या पृथ्वी तलावरती असं एकही झाड दिसलं नाही की ज्या झाडाचा मानवी जीवनाला काहीच उपयोग होत नाही. आणि गुरुजी म्हणाले, गुरुजी हसले. गुरुजी म्हणाले, तुझी गुरुदक्षिणा मला मिळाली. तो म्हणे काय? तो म्हणे तुझी ही झाडांची माहिती संकलित केली, ही इथून पुढे आयुर्वेदामध्ये या मनुष्य जातीच्या कामी येणार आहे. या मनुष्यांचे रोग आजार बरे करण्यासाठी हे पुस्तक काय होणार आहे, कामी येणार आहे. आणि हे तुझं आयुर्वेदाचं पुस्तक, या झाडांच्या पानांचे उपयोग असणारं पुस्तक हे समाजाच्या कामी पडणार आहे. आणि हीच माझी काय आहे, काय आहे, हीच माझी गुरुदक्षिणा आहे. काय बोध घ्यायचा मित्रांनो या कथेतून? सगळी झाडं कामाची असतात, अगदी बरोबर आहे. आणखीन आयुर्वेद कोणी दिला जगाला? आयुर्वेद भारतानं जगाला दिला आणि आज सगळ्या जगाचा भर या आयुर्वेदावरती आहे. बरोबर आहे की नाही? या ऋषी मुनींच्या तपश्चर्येमधून अशा या जीवक सारख्या शिष्यांच्या माध्यमातून आयुर्वेदामध्ये खूप मोठी माहिती संकलित झाली. या ठिकाणी या कथेतून बोध हाच घ्यायचा आहे की कुठलंही झाड, कुठलीही वनस्पती ही निरुपयोगी नाही. तिचा किमान प्राण्यांना, जनावरांना चारा म्हणून तरी उपयोग होतो. बरोबर आहे की नाही? ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.